नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली. आज आपण एका अशा विषयावर शांतपणे आणि सविस्तर बोलणार आहोत ज्याबद्दल अनेक लोक कुजबुजतात पण उघडपणे विचारायला संकोच करतात. वय वाढल्यानंतर शरीराची ताकद कमी होणं, उत्साह कमी होणं, थकवा लगेच येणं, सकाळी उठल्यावर शरीर जड वाटणं, मनात सतत एक भीती असणं की आता आपला वय झालं आहे, आता काहीच पूर्वीसारखं राहणार नाही. पन्नाशी साठीनंतर अनेकजण स्वतःलाच मनात मनात संपलेला समजायला लागतात. पण आज मी तुम्हाला ठामपणे सांगते की शरीर वयाने थकतं, पण योग्य पद्धत वापरली तर शरीर पुन्हा जागं होऊ शकतं. आज आपण बोलणार आहोत लसूण आणि गूळ या दोन साध्या पण अत्यंत प्रभावी पदार्थांबद्दल. योग्य पद्धतीने, योग्य वेळेला आणि योग्य प्रमाणात घेतले तर हे दोन पदार्थ शरीरात अशी ऊर्जा निर्माण करतात की अनेकांना स्वतःचाच विश्वास बसत नाही. लोक म्हणतात, मेलेला पण जागा होईल, साठीत येईल पंचवीशीची ताकद, शरीरात दुप्पट ताकद येईल. हे शब्द ऐकायला जरा अतिशयोक्त वाटतात, पण यामागचं शास्त्र समजून घेतलं तर चित्र स्पष्ट होतं. लसूण हा केवळ स्वयंपाकात वापरण्याचा पदार्थ नाही, तर तो शुद्ध औषध आहे. हजारो वर्षांपासून आयुर्वेदात लसणाला विशेष स्थान दिलं आहे. लसूण शरीरातील रक्तप्रवाह वाढवतो, नसांमधील अडथळे कमी करतो, शरीरातील आळस काढून टाकतो आणि आतून उष्णता निर्माण करतो. अनेक पुरुष आणि स्त्रिया साठीनंतर सांगतात की हातपाय थंड पडतात, शरीरात उष्णता राहत नाही, उत्साह कमी होतो. याचं मुख्य कारण म्हणजे रक्ताभिसरण मंदावलेलं असणं. लसूण हे काम आतून करतो. आता गुळाबद्दल बोलूया. गूळ म्हणजे फक्त गोड पदार्थ नाही, गूळ म्हणजे शरीराला त्वरित ऊर्जा देणारा नैसर्गिक स्रोत आहे. गुळामध्ये लोह, कॅल्शियम आणि इतर पोषक घटक असतात जे रक्त वाढवतात, थकवा कमी करतात आणि मेंदूला देखील ताकद देतात. अनेकजण म्हणतात की गोड खाल्लं की साखर वाढते, म्हणून गूळ टाळतात. पण साखर आणि गूळ यामध्ये मोठा फरक आहे. योग्य प्रमाणात घेतलेला गूळ शरीरासाठी औषधासारखा काम करतो. आता विचार करा, जेव्हा लसूण आणि गूळ एकत्र घेतले जातात तेव्हा काय होतं? लसूण रक्तप्रवाह सुधारतो, गूळ शरीराला ऊर्जा देतो. यामुळे शरीरातील पेशींना जास्त प्राणवायू मिळतो, स्नायूंना ताकद मिळते, मनावरचा थकवा कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. अनेक साठीनंतरचे लोक सांगतात की काही दिवस नियमित घेतल्यानंतर सकाळी उठल्यावर शरीर हलकं वाटायला लागतं, झोप चांगली लागते, दिवसभर उत्साह राहतो. हे सगळं अचानक जादूसारखं होत नाही, पण योग्य पद्धतीने केल्यास हळूहळू बदल जाणवायला लागतो. आजकाल बाजारात अनेक गोळ्या, कॅप्स्यूल, शक्तिवर्धक पदार्थ मिळतात, पण त्यांचे दुष्परिणाम देखील तितकेच गंभीर असतात. त्याच्या तुलनेत लसूण आणि गूळ हे स्वस्त, सहज उपलब्ध आणि नैसर्गिक आहेत. शरीराला जबरदस्तीने नाही तर समजूतदारपणे ताकद देतात.
अनेक लोक एक चूक करतात, ती म्हणजे ऐकलेली गोष्ट तशीच करून बघतात, पण पद्धत चुकीची असते. त्यामुळे फायदा होण्याऐवजी त्रास वाढतो. म्हणूनच पुढील भागांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लसूण आणि गूळ नेमके कसे खायचे, किती प्रमाणात घ्यायचे, कोणत्या वेळी घ्यायचे आणि कोणत्या लोकांनी काळजी घ्यायची. हे सगळं नीट समजून घेतलं तर वय काहीही असो, शरीर पुन्हा साथ देऊ शकतं. हा पहिला भाग फक्त समज वाढवण्यासाठी आहे. शरीर संपलेलं नाही, फक्त योग्य दिशा मिळायची गरज आहे. पुढील भागात आपण प्रत्यक्ष पद्धतीकडे वळणार आहोत. आता आपण थेट मुख्य मुद्द्याकडे येऊया, म्हणजे लसूण आणि गूळ नेमका कसा घ्यायचा. कारण पदार्थ चांगला असला तरी पद्धत चुकीची असेल तर फायदा होत नाही, उलट त्रास वाढू शकतो. सर्वात आधी लसणाबद्दल समजून घ्या. कच्चा लसूण हा औषधासारखा असतो, पण तो योग्य प्रमाणातच घ्यायला हवा. रोज सकाळी उठल्यानंतर तोंड धुतल्यावर एक लसणाची पाकळी घ्यावी. ती सोलून घ्यायची आणि थेट गिळायची नाही. अनेक लोक हीच चूक करतात. लसूण थोडासा चावून मग घ्यायचा. पूर्ण बारीक नाही, पण दोन तुकडे करून चावायचा. यामुळे त्यातील गुणधर्म सक्रिय होतात. लसूण चावल्यावर लगेच एक छोटा गुळाचा तुकडा घ्यायचा. गूळ फार मोठा नको, साधारण अंगठ्याच्या नखाएवढा पुरेसा असतो. लसूण चावल्यामुळे तोंडाला जळजळ झाली तर गूळ ती कमी करतो आणि त्याचवेळी शरीराला ऊर्जा देतो. हे दोघं एकत्र घेतल्यामुळे शरीरात उष्णता तयार होते, रक्तप्रवाह वेगवान होतो आणि आतून ताकद वाढायला सुरुवात होते. हे सकाळी रिकाम्या पोटी घेतल्यामुळे त्याचा परिणाम अधिक चांगला दिसून येतो. आता काही लोक विचारतात की किती दिवस घ्यायचं? याचं उत्तर असं आहे की सलग एकवीस दिवस घ्यायचं, त्यानंतर सात दिवस थांबायचं आणि पुन्हा एकवीस दिवस घ्यायचं. शरीराला सवय लागण्यासाठी हा ब्रेक आवश्यक असतो. काही लोक अधीर होतात आणि जास्त प्रमाणात घ्यायला लागतात, पण ते चुकीचं आहे. लसूण जास्त घेतल्याने पोटात जळजळ, आम्लपित्त, चक्कर येणं अशा तक्रारी होऊ शकतात. त्यामुळे प्रमाण पाळणं फार महत्त्वाचं आहे. आता वयस्कर लोकांसाठी हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. साठीनंतर शरीर आधीच नाजूक होतं, त्यामुळे हळूहळू बदल स्वीकारणं गरजेचं असतं. पहिल्या आठवड्यात तुम्हाला फार मोठा फरक जाणवणार नाही, पण दुसऱ्या आठवड्यापासून सकाळी उठल्यावर शरीर हलकं वाटायला लागतं, चालताना दम कमी लागतो, पायांमध्ये ताकद जाणवते. काही लोक सांगतात की हातपाय थंड पडायचे ते कमी झाले, काहींना झोप सुधारलेली जाणवते. हे सगळे बदल आतून सुरू होतात. आता एक महत्त्वाची सूचना, ज्यांना पोटाचे गंभीर आजार आहेत, जसं की अल्सर, जास्त आम्लपित्त, रक्तस्रावाची समस्या, त्यांनी हे सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मधुमेह असलेल्या लोकांनी गूळ फार कमी प्रमाणात घ्यावा. फक्त लसूण चावून नंतर पाण्याचा घोट घ्यावा. गूळ रोज घेणं टाळावं.
महिलांसाठीही ही पद्धत उपयुक्त आहे, पण मासिक पाळीच्या काळात लसूण घेऊ नये, कारण तो शरीरात उष्णता वाढवतो. आता अनेक जण विचारतात की यामुळे खरंच ताकद येते का? ताकद म्हणजे नेमकं काय? ताकद म्हणजे फक्त स्नायू नाहीत. ताकद म्हणजे सकाळी उठल्यावर उत्साह असणं, दिवसभर थकवा न येणं, कामात मन लागणं, शरीर आणि मन दोन्ही स्थिर असणं. लसूण आणि गूळ हे दोन्ही घटक शरीराच्या मूळ शक्तीवर काम करतात, बाहेरून काहीही लादत नाहीत, त्यामुळे परिणाम टिकाऊ असतो. काही लोक बाजारातील औषधं घेतात आणि दोन दिवस जोश येतो, नंतर शरीर अजूनच थकलेलं वाटतं. इथे तसं होत नाही. हळूहळू पण खोल परिणाम होतो. या पद्धतीसोबत जर थोडं चालणं, साधं अन्न, वेळेवर झोप हे पाळलं तर परिणाम दुप्पट होतात. शरीरात दुप्पट ताकद येईल असं जे म्हटलं जातं, त्याचा अर्थ हाच आहे की शरीर पूर्वीपेक्षा अधिक सक्षम वाटायला लागतं. साठीत येईल पंचवीशीची ताकद म्हणजे वेग नाही, तर स्थैर्य, उत्साह आणि आत्मविश्वास. पुढील आणि शेवटच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे की या पद्धतीमुळे कोणते बदल निश्चितपणे दिसतात, कोणत्या चुका टाळायच्या आणि दीर्घकाळ फायदा कसा टिकवायचा.
आता आपण शेवटच्या भागात सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यांकडे येऊया, म्हणजे या पद्धतीने नेमके कोणते बदल निश्चितपणे जाणवतात, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत आणि ही ताकद दीर्घकाळ कशी टिकवायची. लसूण आणि गूळ योग्य पद्धतीने घेतल्यानंतर सर्वात आधी जो बदल जाणवतो तो म्हणजे सकाळी उठल्यावरचा जडपणा कमी होतो. अनेक लोक सांगतात की पूर्वी डोळे उघडताच थकवा जाणवायचा, शरीर उचलावंसं वाटायचं नाही, पण काही आठवड्यांनंतर उठताना शरीर तयार असतं. दुसरा मोठा बदल म्हणजे चालताना, जिने चलताना किंवा साधं काम करतानाही दम कमी लागतो. याचं कारण म्हणजे रक्ताभिसरण सुधारलेलं असतं आणि स्नायूंना योग्य पोषण मिळतं. तिसरा बदल म्हणजे मनावरचा थकवा कमी होतो. साठीनंतर अनेक लोक सतत चिडचिडे असतात, छोट्या गोष्टींवर वैताग येतो, कारण शरीर आतून थकलेलं असतं. जेव्हा शरीराला नैसर्गिक ताकद मिळते तेव्हा मन आपोआप शांत होतं. चौथा बदल म्हणजे झोप सुधारते. रात्री उशिरापर्यंत जाग येणं, मध्येच जाग येणं, सकाळी ताजेतवाने न वाटणं या तक्रारी कमी होतात. पाचवा बदल म्हणजे आत्मविश्वास वाढतो. आरशात पाहिल्यावर स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आता चुका कोणत्या टाळायच्या हे समजून घेणं फार गरजेचं आहे. पहिली मोठी चूक म्हणजे लगेच परिणाम हवा म्हणून प्रमाण वाढवणं. लसूण जास्त घेतल्याने ताकद वाढत नाही, उलट शरीरावर ताण पडतो. दुसरी चूक म्हणजे ऐकलेली पद्धत अर्धवट पाळणं. कधी घेणं, कधी सोडणं असं केल्याने शरीराला स्थिर परिणाम मिळत नाही. तिसरी चूक म्हणजे चुकीच्या वेळी घेणं. रात्री उशिरा लसूण घेतल्याने झोप बिघडू शकते, म्हणून सकाळची वेळच योग्य आहे. चौथी चूक म्हणजे पोट रिकामं नसताना घेणं. भरपोटी घेतल्यास फायदा कमी होतो. पाचवी चूक म्हणजे या पद्धतीवर पूर्ण अवलंबून राहून बाकी सवयी दुर्लक्षित करणं. लक्षात ठेवा, लसूण आणि गूळ मदत करतात, पण चालणं, हलकं अन्न, वेळेवर झोप हे देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. आता ताकद टिकवायची कशी? पहिली गोष्ट म्हणजे नियमितपणा. सलग एकवीस दिवस घेऊन ब्रेक घेणं ही पद्धत पाळली तर शरीराला विश्रांती मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नावर लक्ष. फार तेलकट, फार जड अन्न रोज खाल्लं तर लसणाचा परिणाम कमी होतो.
तिसरी गोष्ट म्हणजे पाणी. पुरेसं पाणी पिल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि लसूण अधिक प्रभावीपणे काम करतो. चौथी गोष्ट म्हणजे मनाची स्थिती. सतत नकारात्मक विचार असतील तर शरीरही साथ देत नाही. स्वतःवर विश्वास ठेवणं फार महत्त्वाचं आहे. अनेक लोक एक वाक्य म्हणतात, माझं वय झालं आहे, आता काय होणार? हा विचारच शरीराला आतून कमजोर करतो. वय हे आकडा आहे, ताकद ही सवय आहे. योग्य सवयी लावल्या तर शरीर पुन्हा उभं राहतं. म्हणूनच लोक म्हणतात, मेलेला पण जागा होईल. याचा अर्थ चमत्कार नाही, तर शरीरातली झोपलेली ऊर्जा जागी होते. साठीत येईल पंचवीशीची ताकद, याचा अर्थ वेग नाही, तर स्थैर्य, आत्मविश्वास आणि सातत्य. शरीरात दुप्पट ताकद येईल, याचा अर्थ बाहेरून फुगलेली शक्ती नाही, तर आतून मिळणारी नैसर्गिक ऊर्जा. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. प्रत्येक शरीर वेगळं असतं. कुणाला लवकर परिणाम दिसतो, कुणाला थोडा उशिरा. तुलना करू नका. स्वतःचं शरीर ऐका. त्रास वाटला तर थांबा, सल्ला घ्या. आरोग्य म्हणजे स्पर्धा नाही, तर समजूत आहे. आजच्या या मालिकेचा उद्देश तुम्हाला आशा देणं हा आहे. शरीर संपलेला नाही, फक्त योग्य मार्गाची गरज आहे. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर ती तुमच्या मित्रांना, कुटुंबातील ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. अशा साध्या पण प्रभावी उपायांची माहिती अनेकांपर्यंत जाणं फार गरजेचं आहे. अशाच आरोग्यविषयक सविस्तर आणि विश्वासार्ह माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.